दोन हजार एकोणीस साली इथंच झाली होती सभा. आमचे स्नेही संजय बनसोडे सोडून गेले आम्हाला.
गद्दार झाली पाहिजे.
दुःख आहे मला त्याचं,
गद्दार आहे ते.
वाईट वाटतं, पण समाधान आणि आनंद असा आहे की बसवराज पाटील नागराळकर हे आमच्या बरोबर आहे. का सोडून गेले? शरद पवारांनी राज्यमंत्री केलं होतं पहिल्यांदा निवडून आल्यावर, पण कॅबिनेट मंत्री व्हायचं असेल म्हणून मग अजित पवारांकडे गेले. विचारलं का तुम्हाला जायच्या अगोदर? घेतली का अशी सभा, केली का कार्यकर्त्याशी चर्चा, मतदारांशी हितगुज? जळकोटमध्ये, उदगीरमध्ये त्यांचा आमचा काही वैयक्तिक विरोध नाही, वैचारिक लढाई आहे. एवढ्या लवकर एखादा विचार सोडावा. आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांच्याबद्दल ते नेहमीच आदरानं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या जडणघडणीमध्ये आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचा सिंहाचा वाटा, आदरणीय शिवराज पाटील साहेबांचा सिंहाचा वाटा, आदरणीय शरद पवार साहेबांचा सिंहाचा वाटा, आदरणीय जयंत पाटील साहेबांचा सिंहाचा वाटा. बरं, मला बसवराज पाटीलजी आश्चर्य याचं वाटतं, अजित पवार आले नाहीत हो त्यांच्या प्रचाराला. अजित पवार नाही आले, शरद पवार आले, जयंत पाटील आले, मी तर होतोच. पण आम्ही सगळे त्यांचा प्रचार करायला आघाडीवर होतो, पण आज ते आम्हाला सोडून गेले याचं आम्हाला खरंच खूप दुःख आहे. आणि माझी आशा आहे की विधानसभा जशा जवळ येतील तर ते पुन्हा महाविकास आघाडीमध्ये यावेत आणि ते येतील.
अशी अशी प्रार्थना करूया. आपल्या नदीवर बराज आम्हीच बैठका घेतला महाविकास आघाडीचं सरकार असताना, मी पालकमंत्री असताना, जयंत पाटील इथं आले असताना, जयंत पाटील सिंचन मंत्री होते आणि त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत ती कामं मंजूर करण्यासाठी. आणि म्हणून मला असं वाटतं की हे देखील आपण विसरून चालणार नाही. या देशाच्या भवितव्य घडवणाऱ्या निवडणुका आहेत आणि आज केंद्र सरकारच्या विरोधामध्ये सामान्य माणसाच्या मनामध्ये आक्रोश आहे. जांबला काय झालं आपण ऐकलं, गावामध्ये आता प्रवेश नाही. मनोज जरांगे पाटलांना ज्यांनी फसवलं अशा सत्ताधाऱ्यांना मतदार आता धडा शिकवणार आहे. समाजा समाजामध्ये ज्यांनी अंतर निर्माण केलं, एका समाजाला दुसऱ्या समाजाच्या विरोधामध्ये उभं केलं, हे कधीच या महाराष्ट्रामध्ये यापूर्वी घडलं नाही.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.